लेका बस म्हणता बसायचं आणि उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. कवा तुला कळायचं? लगा उठ म्हणता उठायचं आणि बस म्हणता बसायचं, उलट नाही बोलायचं. कवा तुला कळायचं? अरे साहेब आपलं लई मोठं, साहेब आपलं लई मोठं, सांगत नाही तुला खोटं. वराड म्हणून दिल्लीला गेलं आणि बिराड दुसरं घेऊन आलं. कितवी भानगड, किती पोरं, कुणाचं काळं कुणाचं गोरं. अरे आपल्याला काय करायचं? धू म्हटलं की धुयाचं, उलट नाही बोलायचं. कवा तुला कळायचं? शाही खाना साहेबा हवा, रोज एक पदार्थ नवा. शाही खाना साहेबा हवा, रोज एक पदार्थ नवा. शायनिंग डायनिंग अल्कोहोल लायनिंग, झटपट टोपान खोलायचं आणि साहेबाला अदबीनं बोलायचं. साहेब तांबडा, साहेब पांढरा, साहेब सुक, वरनं अंड्याच्या पोळ्याची दामटी. लेका कसं असेल तसं खायचं. आपल्या नशिबात करकंबची बाजार आमटी. उलट नाही बोलायचं. संभाजीराजे ऐकताय ना? लेका बस म्हणता बसायचं, उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. अरे कवा तुला कळायचं? साहेब असं साहेब तसं म्हणू नका चावडी, आपल्या काय बाच जातंय. साहेब असं साहेब तसं म्हणू नका चावडी, डिजिटल उभा चौकात वावडी, वावडीवरून चावडीवर झाला जरी राडा, आपलं छताड सोसायला जोडा. एखादा दाडा चालू झाला घोडा, मग पुन्हा कणायचं बी नाही कुतायचं बी नाही. मोठ्याचं खांद्यावर आपणच वागवायचं. बस म्हणता बसायचं, उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. लेका कवा तुला कळायचं? कालच पेपरात छापून आलं, कालच पेपरात छापून आलं, साहेब आपलं मंत्री झालं. दिलाचा सच्चा, शब्दाचा पक्का, आपल्यासारखाच होऊन मुक्का. छो म्हटलं की धावायचं, वाक म्हटलं की वाकायचं. आपण साहेबाचं, साहेबांवरच्या साहेबाचं, त्या साहेबांवरच्या साहेबाचं, त्या साहेबांवरच्या साहेबाचं डेंगणं तेवढं तुपाच्या लोटक्यानं शेकायचं. लेका बस म्हणता बसायचं, उठ म्हणता उठायचं, उलट नाही बोलायचं. लेका कवा तुला कळायचं?
येतो येतो 5-10 मिनिट.
साहेबा घरी बँड ताशा आणि आपल्या घरी रोज तमाशा. साहेबा घरी बँड ताशा, आपल्या घरी रोज तमाशा. आता नाही गाड्या पटायचं, लाळ घोटायचं, पाय चाटायचं. कुत्तरवडीत गेला जलम, आपण आपला शोधू मलम. कुत्तरवडीत गेला जलम, आपण आपला शोधू मलम. हिम्मत आता धरुनी मनी, हिम्मत आता धरुनी मनी, छत्रपती शिवरायासारखं वागायचं आणि छत्रपती शंभूरायासारखं जगायचं. छत्रपती शिवरायासारखं वागायचं, शंभूरायासारखं जगायचं. धन्यवाद.